वळूया पुढल्या बातमीकडे. पुण्यामध्ये मद्यधुंद तरुणाचे रस्त्यावर अश्लील चाळे. आलिशान गाडीतून उतरून चौकामध्ये लघुशंका. पुण्यामध्ये शनिवारी सकाळच्या सुमाराला एका तरुणानं भर चौकामध्ये असलेल्या सिग्नलवर अश्लील चाळे केले. या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त होतोय. पुण्याच्या येरवड्यातील शास्त्रीनगर चौकामध्ये तरुणानं हे कृत्य केलं. दरम्यान या घटनेची पुणे पोलिसांनी दखल घेतली आहे.
आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन येरवडा हद्दीतील शास्त्रीनगर चौक या ठिकाणी एक तरुण आपल्या चारचाकी गाडीतून येऊन उजव्या बाजूचा दरवाजा उघडून त्यातून उतरून लघुशंका करताना आढळून आलेला आहे. त्याचप्रमाणे काही अश्लील शब्द आणि अश्लाघ्य वर्तन करताना आढळून आलेला आहे. सदरची क्लिप आहे ती प्रसारमाध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांना त्याबाबतची माहिती समजलेली आहे. CCTV फुटेजच्या आधारे आपण संबंधितचे नाव निष्पन्न केलेले आहे आणि त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.